काल अमित साहेब जे आमचेच भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांनी हा मुद्दा वरती लावून धरला आणि आपण कुणी पाहिलं का नाही मला माहिती नाही परंतु अमित म्हणजे सभागृहामध्ये मी हा मुद्दा मांडला होता, कि दवा ची होता की दवाखान्याची बिलं अमर्याद होत आहेत गरीब माणसाला म्हणजे आजारी पडावं का नाही इथपर्यंत विचार मनात आणण्यासारखी परिस्थिती आहे कालचं चित्र पाहिलं तर दहा लाख रुपये भरायचे सांगितले माझ्याकडे एक उदाहरण बत्तीस लाख रुपये त्याचा खर्च होऊन सुद्धा ते पेशंट डेड सुद्धा उदाहरणं आहे आणि ते बत्तीस लाख रुपये गरिबाचं आहे तर ह्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलेलं आहे डिक्लेअर केलेलं आहे याच्यावर स्वतंत्र समिती नेमू मला वाटतं पुढच्या चार पाच दिवसामध्ये ती समिती स्थापन होईल आणि जे ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत दवाखान्याच्या बाबतीत विशेषतः मेडिकलच्या बाबतीमध्ये माझी तक्रार होती की साठ रुपयाची गोळी जर सहा हजार रुपयाला मिळायला लागली ला तर मग गरीब माणसाने कसं करायचं मॅन्युफॅक्चरिंग त्याची प्राईज साठ रुपये आहे मला आमचेच योगेश सागर म्हणून आमदार आहेत ते, ते काही तीन का चार हॉस्पिटल चालवतात त्यांनी मला खाजगीमध्ये सांगितलं की साठ हजार रुपये मॅन्युफॅक्चरिंग डेट असलेलं औषध म्हणजे गोळी शेवट ह्याच्यापर्यंत म्हणजे आमच्या मेडिकलच्या ग्राहकापर्यंत तिची किंमत जर सहा हजार रुपये होत असेल आणि मी हा मुद्दा बी मांडला होता की जे हॉस्पिटलचे चा चालक आहेत त्यांच्या मेहनेचंच मेडिकल कसं येतं त्यांच्या पुतण्याचंच मेडिकल कसं येतं आणि काही ठराविक डॉक्टर ठराविक कंपन्यांचेच इंजेक्शन प्रेफर का करता या सगळ्या गोष्टीचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मा नेमलेल्या समितीमध्ये ओहापोह व्हावा आणि हे जे प्रकार चाललेले आहेत विशेषतः दीड लाखाचा पेशंट म्हणजे दीड लाखाचा दवाखाना आणि पावणे दोन लाखाचं बिल हे मी म्हणत नाही तुम्ही रोज लोकांमध्ये आहेत तुम्ही जा जाऊन चौकशी करा मेडिकलचं बिल किती होतं हे अतिशय भयावह आहे म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी नेमलेली समिती या द्वारे याची चिरफाड व्हावी आणि गरीबातल्या गरीब माणसाला कमीत कमी पैशामध्ये आणि जे मुख्यमंत्री सहायता निधीच्या कक्षाचे फोन जर घेत नसतील तर यांची एवढी मुजुरी केलीच कशी हा प्रश्न आहे आणि राज्यामध्ये कोट्यवधी रुपये शेकडो कोटी रुपये तीनशे चारशे कोटी रुपये कदाचित वर्षालासुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीच्या येतात आणि आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे कोणाचे आमदाराची शिफारस खासदाराची शिफारस काही ठेवलेलं नाही तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जो कोणी पेशंट असेल त्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा आणि ऑनलाईन अर्जावरती ते पैसे डायरेक्ट पेशंट तिथून म्हणजे बाहेर जायच्या अगोदर म्हणजे सुट्टी व्हायच्या अगोदर डीबीटी द्वारे त्याचं पेमेंट जातं एक रुपये मात्र भाडं सरकारकडून घेत जागा घेतलेल्या आमदारांचं हे बघा आम्ही तर तुम्ही बघा मागच्या काही दिवसामध्ये जे सीएम फंडाचे जे पैसे नेमले त्यातले प्रमुख चार पाच जे आमदार आहेत त्यापैकी मी एक आमदार आहे की हायेस्ट पैसे मी माझ्या मतदारसंघात आणि बाहेरचा आला तरी त्याला मिळवून देतो आम्ही सुद्धा सतत सतत फोन करतो एका पेशंटच्या बाबतीमध्ये फोन करायचं म्हणलं तर पाच डॉक्टरांना फोन लावा लागतो पाचवा डॉक्टर आम्हाला रिझल्ट देतो म्हणजे आमची सुद्धा त्या ठिकाणी काही प्रमाणात अवमानच होतोय पण तो, तो आजपर्यंत आम्ही कधी बोलून दाखवत नव्हतो पण कालची जी घटना अमित गोरखे साहेबांच्या मला वाटतं पीएच्या घरातलं पेशंट आहे आणि इतकं दुर्दैवी जाणं तीन जीवन हे मला वाटतं अतिशय भयाव भेटला जात नाही तो विषय आजचा काही झाला नाही मला माझ्या साहेबांकडं मी वेळ मागितलेली होती मला बाकीचे मतदारसंघातले काही प्रश्न आहेत डेव्हलपमेंटचे आहेत आणि आमच्या रिअप्रोप्रिएशनच्या काही निधी माझ्या मतदारसंघातल्या जी माझी सिन शिं, शिंपोरा ते खुंटेफळ ही योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात भेटायला तो साहेबांनी लगेच आदेश दिले म्हणजे फोन लावायला सांगितला आणि मी निघून आलो मला परवा वेळ दिलेली आहे तुम्ही जे सांगताय नाही मी पहिल्यांदा आणि साहेब त्या पोलीस तो दाखल कर नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे